नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा सुप्रीमो शरद पवार यांनी आज देवाभाऊ सरकारला कडक इशारा दिला आहे. नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शरद पवारांच्या पक्षाने एक जंगी मोर्चा काढला शेतकऱ्यांचा, आणि या मोर्चापुढे बोलताना शरद पवारांनी देवाभाऊ सरकारला कडक इशारा दिला आहे. शरद पवार म्हणाले की तुम्ही तुमचे फोटो महाराष्ट्रभर लावले, पण शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला तुम्ही तयार नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर योग्य निर्णय घेत नसाल तर आम्हाला फक्त बघ्याची भूमिका घेता येणार नाही, अशा शब्दात शरद पवारांनी सुनावलंय देवाभाऊ सरकारला. मी आक्रोश मोर्चापुढे पहिल्यांदाच शरद पवारांचा रुद्रावतार पाहायला मिळाला. शरद पवार म्हणाले की जवळपास सर्वच जिल्ह्यामध्ये यंदा अतिवृष्टी झाली आहे आणि याचा परिणाम शेतकऱ्यावर झाला आहे. मात्र शेतकऱ्यांकडे पाहायला या सरकारकडे वेळ नाही. गेल्या 2 महिन्यात 2000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत. शरद पवार म्हणतात की शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत, शेतकरी संकटात आहे. संकटाच्या काळात मार्ग काढण्याची जबाबदारी सरकार घेत नाही, म्हणून आम्हाला टोकाची भूमिका घ्यावी लागते आहे, अशा शब्दात शरद पवारांनी सुनावलं आहे देवाभाऊ सरकारला. शरद पवार पुढे म्हणाले, मी कृषी मंत्री होतो केंद्रात, तेव्हा माझ्या वाचण्यात आलं की यवतमाळमध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मी लगेच त्यावेळेचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याशी बोललो, त्यांना घेऊन यवतमाळमध्ये गेलो. आम्ही यवतमाळहून परत आलो आणि आम्ही शेतकरी कर्जमाफी जाहीर केली. म्हणजे शरद पवारांनी आपण शेतकऱ्यांसाठी किती केलं याचा पाढाच वाचला आणि नंतर प्रश्न केला की आज काय परिस्थिती आहे, आम्ही शेतकऱ्यांसाठी एवढं केलं आणि देवाभाऊ सरकार शेतकऱ्यांनी पाहायला तयार नाही. या मोर्चाला आक्रोश मोर्चा असं नाव दिलं होतं. आक्रोश मोर्चा, शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा. नाशिक पट्टा ग्रामीण पट्टा म्हणून ओळखला जातो. या पट्ट्यात हा जंगी मोर्चा काढून शरद पवारांनी सरकार विरोधात लढ्याचं रणशिंग फुंकलाय असं बोललं जात आहे.
कारण शरद पवार म्हणतात मी महाराष्ट्रात तुमचे फोटो लावतात, पोस्टर लावतात. शरद पवार छत्रपती शिवाजी महाराजांना फुलं वाहत आहेत असे पोस्टर्स देवाभाऊ नावाने पूर्ण महाराष्ट्रात लागले. त्यावरून शरद पवारांनी हा चिमटा काढला की तुमचे पोस्टर लावतात पण शेतकऱ्यांकडे पाहायला तुम्हाला वेळ नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शरद पवारांनी घेतलेल्या भूमिकेमुळे सरकारला अलर्ट मोडमध्ये यावं लागेल, सरकार लक्ष द्यावं लागेल. कारण पाऊस यंदा प्रचंड झाला आहे, अतिवृष्टी झाली आहे, आज सुद्धा पाऊस झाला आहे प्रचंड, नागपुरात प्रचंड पाऊस झाला आहे, सर्वत्र पाऊस आहे. हवामान खात्याचा तसा अंदाज आहे. अशा वेळी सरकार ते बघ्याची भूमिका घेऊ शकत नाही. आता देवाभाऊ सरकार पुढे दोन प्रश्न आहेत. एक, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांनी GR काढला, त्या GR ला ओबीसी समाजाने विरोध केला आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र महाराष्ट्रात उभं राहू पाहत आहे. तो विषय देवाभाऊ सरकारला हाताळायचा आहे. तेव्हाच हे शेतकऱ्यांचं आव्हान, मोठं आव्हान सरकार पुढे आहे. तिजोरीत खडखडाट आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत हे सरकार शेतकऱ्यांना काय दिलासा देणार आणि कुठवर दिलासा देणार, केव्हा देणार? कारण शेतकरी आता हतबल झालाय, तो काहीच करू शकत नाही. तो फक्त शेतकरी शेतातलं पीक आडवं झालंय तेवढं पाहणं त्याच्या नशिबात आहे. त्यामुळे आता या मोर्चानंतर देवाभाऊ सरकार काय निर्णय घेते, किती सिरियस होते, याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष राहील. कॉमेंट करा. नमस्कार.